लोणंद येथे शूरवीर जिवाजी महाले चौक नामकरण सोहळा संपन्न. लोणंद प्रतिनिधी संपादक पांडुरंग कुंभार. आज लोणंद येथील नीरा सातारा रस्त्यावरील शासकीय विश्रामगृह समोरील जुना फलटण रोड चौकास नाभिक समाजाचा अभिमान व छत्रपती शिवाजी महाराजांचे विश्वासू अंगरक्षक शूरवीर जिवाजी महाले चौक असे नामकरण सातारा जिल्हा उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट, माननीय श्री दयाभाऊ खरात यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी श्री दयाभाऊ खरात म्हणाले की स्वराज्याचे निर्मितीमध्ये नाभिक समाजाचे मोठे योगदान व बलिदान आहे. आजही लोणंदमधील नाभिक समाज मोठ्या निष्ठेने व प्रामाणिकपणे, विश्वासाने जनमानसांमध्ये कार्य करत असतो. या प्रभागातील व लोणंद पंचक्रोशीतील नाभिक समाजाच्या मागणीप्रमाणे या चौकास शूरवीर जिवाजी महाले चौक असे नामकरण करणे योग्यच आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते श्री मोहम्मद कच्छी, श्री वायदंडे सर, श्री पंकज माने आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमांमध्ये उपस्थित मान्यवरांचे स्वागत महाराष्ट्र नाभिक महामंडळाचे सातारा जिल्हा उपाध्यक्ष श्री दिलीपराव साळुंखे, श्री नारायणराव साळुंखे, श्री सुधाकर साळुंखे, श्री मधुकर साळुंखे, श्री शरद साळुंखे, श्री राजेंद्र साळुंखे, श्री हरीश साळुंखे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सातारा जिल्हा नाभिक महामंडळाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्री शंकरराव मर्दाने, कार्याध्यक्ष श्री किशोर पवार, सातारा जिल्हा युवा अध्यक्ष श्री गणेश देवकर, लोणंद शहराध्यक्ष श्री राजू गोरे, कार्याध्यक्ष नाना माने, दत्तात्रय देवकर, विठ्ठल उल्लाळकर, शरद गोरे, विजय देवकर, रुपेश देवकर, राजू चव्हाण, सचिन शिंदे, विकास साळुंखे, मच्छिंद्र मर्दाने, अशोक देवकर, तानाजी पवार, दादा देवकर, बापू माने, संदीप मर्दाने, महेश पवार, पंकज साळुंखे, सौ छाया साळुंखे, सौ रंजना साळुंखे, सौ जयश्री साळुंखे. या कार्यक्रमासाठी नाभिक समाजाचे बांधव व ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. सर्व मान्यवरांचे स्वागत दिलीपराव साळुंखे यांनी केले, तर या कार्यक्रमाचे सुंदर सूत्रसंचालन किशोर उर्फ बबलू पवार यांनी केले.
जिवाजी महाले चौकाचं नामकरणाचा प्रश्न उपस्थित झाला होता. त्यानंतर अनेक प्रसंग आले, अनेक खडतर हे झालं, तरीही आम्हाला काही करता येत नव्हतं. मात्र मी ही गोष्ट दयाभाऊंच्या कानावर घातली. दयाभाऊंनी लगेच त्याला होकार दिला आणि त्यांच्यामुळेच ह्या चौकाचं नामकरण होतं आहे. त्यासाठी सर्वांनी त्यांचं हार्दिक अभिनंदन करायचं आहे. या ठिकाणी मी राष्ट्रवादी काँग्रेसचे सातारा जिल्हा उपाध्यक्ष दयाभाऊ खरात यांचा सत्कार दिलीप बापूंनी करावा.
सामाजिक कार्यकर्ते मोहम्मदभाई कच्ची यांचा सत्कार नारायणांना साळुंके यांनी करावा.
असो.
वायदंडे सर यांचा सत्कार सुधाकर साळुंके यांनी करावा.
सर, इकडे फिरू आपण.
इकडे इकडे.
ठीक आहे, इकडे.
सामाजिक कार्यकर्ते पंकज माने यांचा सन्मान.